मराठा आरक्षण संदर्भात आजपासून बॉम्बे हायकोर्टामध्ये सुनावणी होणार आहे. मराठा आरक्षण जे 10% दिले होते शिंदे आणि फडणवीस सरकार यांनी SEBC मधून सोशल इकॉनॉमिकल बॅकवर्ड क्लास म्हणून मराठा आरक्षण हे देण्यात आलं होतं. शिंदे सरकारच्या काळात 10% जे अतिरिक्त आरक्षण दिले, 50% जी मर्यादा असते राज्यामध्ये आरक्षणाची, ती मर्यादाही ओलांडली गेलेली आहे. आणि आता हे 10%चं आरक्षण जे मराठा समाजाला भेटलेलं आहे ते आता कोर्टात टिकल का नाही याची सुनावणी आजपासून बॉम्बे हायकोर्टामध्ये चालू होईल. मराठा समाजाला जे हे SEBCचं 10% आरक्षण भेटलं आहे याच्या विरुद्ध अनेकांनी याचिका दाखल केल्या होत्या बॉम्बे हायकोर्टामध्ये, ज्याच्यावर सुनावणी बऱ्याच दिवसापासून प्रलंबित होती. शेवटी सुप्रीम कोर्टाने निर्देश दिल्यानंतर बॉम्बे हायकोर्टामध्ये आता आजपासून या विषयावर सुनावणी होणार आहे. मराठा संघर्ष होता मनोज जरांगे पाटील यांनी मागणी केली होती मराठा आरक्षण हे ओबीसी मधूनच दिलं पाहिजे, परंतु तसं न देता सरकारने त्यावेळेसचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री यांनी 10% अतिरिक्त आरक्षण दिले SEBCच्या ह्या कोट्यामधून. आणि आता हे 10% आरक्षण निवडणुकीच्या तोंडावर फक्त वेळ काढूपणा करण्यासाठी त्यावेळेसचे शिंदे सरकारने दिलं होतं. कोर्टामध्ये पण टिकेल काय वाटते तुम्हाला? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये. माझ्या मते हे जे 10%चं अतिरिक्त आरक्षण आहे, 50%चा जो कोटा असतो आरक्षणाचा ते ओलांडून दिले आहे आणि त्यामुळे हे आरक्षण कोर्टात जास्त दिवस टिकणार नाही. पुढील काही दिवसात ज्यावेळेस सुनावणी चालू होईल त्यावेळेस निकाल लागेल 5-6 महिन्यात आणि त्यावेळेस हे आरक्षण कोर्टामध्ये टिकणार नाही आणि मराठा समाजाची धूळफेक झाल्याचं पुन्हा एकदा सिद्ध होईल. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांनी फक्त लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर मराठा समाजाला शांत करण्यासाठी हे फसवं आरक्षण दिलं होतं असं त्यावेळेसच मनोज जरांगे पाटील म्हटले होते. आणि पुन्हा एकदा आता याची सुनावणी होईल आणि सुनावणीचा निकाल लागल्यानंतर स्पष्ट होईल की शिंदे सरकार यांनी त्यावेळेस हे आरक्षण फक्त वेळ काढूपणा करण्यासाठी दिलं होतं की खरंच हे आरक्षण कायद्यामध्ये टिकून शिंदे सरकार यांनी त्यावेळेस योग्य निर्णय घेतला होता. हे आता येणारे 5-6 महिनेच ठरवतील. काय वाटते तुम्हाला याबद्दल कमेंट करा.